शिर्डी लोकसभा मतदारसंघात बौद्ध समाजाच्या उमेदवाराला कुठल्याही पक्षाने लोकसभेची उमेदवारी दिलेली नाही. शिर्डी लोकसभा आरक्षणाची ही शेवटची पंचवार्षिक निवडणूक असून किमान आता तरी संख्येने सर्वात जास्त असलेल्या बौद्ध समाजाला संधी मिळावी ही समाजाची भावना आहे. अन्यथा त्याचा परिणाम शिर्डीसह नगर दक्षिण लोकसभेवर सुद्धा होणार असून मतदानावर बौद्ध समाज दोन्ही मतदारसंघात बहिष्कार घालण्याचा निर्णय घेणार असल्याचा इशारा समाजाच्या वतीने झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आला. यावेळी कवाडे गटाचे सुमेध गायकवाड, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, काँग्रेसचे सुनील शेत्रे, आरपीआय आठवले गटाचे किरण दाभाडे, भीमशक्ती संजय जगताप, ऑल India पॅन्थर सेनेचे योगेश थोरात आदी उपस्थित होते. राज्यामध्ये पाच लोकसभा मतदारसंघ राखीव आहेत. या राखीव जागेवर कुणीही बौद्ध समाजाच्या लोकांना उमेदवारी दिलेली नाही, म्हणून आता आम्ही या पाचही मतदारसंघांमध्ये निर्णायक भूमिका घेणार असल्याचे यावेळी बोलताना कवाडे गटाचे सुमेध गायकवाड म्हणाले. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे अडीच लाख मतदार आहेत, तेवढेच नगर मतदारसंघामध्येही मतदार आहेत. त्यामुळे बौद्ध समाजाच्या माणसाला उमेदवारी दिली गेली नाही तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार घालू किंवा नोटा बटनाचा वापर करणार असल्याचे या गायकवाड यांनी स्पष्ट केले.
परिषदेच्या माध्यमातून आमचं हे सांगणं आहे की जे आमचे राखीव मतदारसंघ शिर्डी असो किंवा महाराष्ट्रातले जे पाच मतदारसंघ आहेत, तिथं जर बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी नाही दिली तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून सांगतोय की सर्वच जे पाच राखीव मतदारसंघ आहेत तेथील कार्यकर्त्यांनी मागणी करण्यात यावी की बौद्ध समाजाला उमेदवारी द्यावी. नाही दिली तर आम्ही पूर्ण निवडणुकीवर बहिष्कार टाकू.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.